तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे पार्थ आणि काव्याची गाडी पंक्चर झालेली असते. त्यावर पार्थ म्हणतो, हे तुम्हीच तर केलं नाही ना? त्यावर काव्या म्हणते, मला हौस आली नाही आहे अशी तुमची गाडी पंक्चर करून अशा सुनसान रस्त्यावर येऊन अडकण्याची. त्यावर पार्थ म्हणतो, हेही खरंच आहे म्हणा, कारण आधीच तर या लग्नामध्ये आपण अडकून पडलेलो आहोत, हे तर काय कमी आहे की काय, आणखी इथे येऊन अडकलेलो आहेत. आणि इकडे जीवा आणि नंदिनीचंही सेम झालेलं असतं. ते दोघीही पावसामध्ये भिजत असतात. खूप जोराचा पाऊस चालू असल्यामुळे ते बाईक एका साईडला लावून एका टपरीच्या खाली थांबतात आणि तिथे त्या टपरीजवळ जात असताना नंदिनीचा चिखलातनं पाय घसरतो. त्यावर जीवा तिला पकडतो आणि जीवा तिच्याकडे बघतच राहतो. नंदिनीही त्याच्याकडे बघतच राहते, कारण नंदिनीला तर हा डिवोर्स घ्यायची इच्छाच नसते, पण केवळ जीवाच्या खुशीसाठी आणि त्याला मोकळं करण्यासाठी म्हणून ती हा डिवोर्स घेत असते. आणि इकडे काव्याला पावसात भिजायला फार आवडत असतं, त्यामुळे ती पावसामध्ये चिंब ओली भिजलेली असते. आणि त्यानंतर तो पार्थ गाडीमध्ये जाऊन बसतो, पण काव्या भिजत आहे हे पाहून तोही गाडीतनं बाहेर येतो आणि त्यानंतर एक दुसरं गाडीतनं टायर काढतो गाडीच्या डिग्गीमधनं आणि ते टायरचं पंक्चर काढून दुसरं टायर त्या गाडीला तो बसवत असतो.
त्यानंतर
त्यानंतर त्यासाठी लागणारं सर्व सामान तो डिग्गीतनं बाहेर काढतो आणि ते सर्व सामान काढत असताना त्याचं लक्ष मात्र फक्त काव्याकडेच असतो. त्यानंतर इकडे जीवा आणि नंदिनीही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर नंदिनीला फारच पाऊस लागत असतो, तिचे केसही ओले झालेले असतात. त्यानंतर ती आपल्या केसातलं पाणी केसांना फटकारून काढत असते. त्यानंतर जीवा आपले खिसे चापतो, तर त्यांना वाटतं की आपण कदाचित बाईकची चावी बाईकलाच ठेवली आहे की काय. मग तेवढ्यातच नंदिनी तिच्या पर्समधनं बाईकची चावी काढून त्याला देते आणि त्यानंतर लगेचच एवढी जोराची वीज कडकते, ढगं येतात. मग नंदिनी घाबरते आणि जीवाला हग करते. आणि इकडे त्यांच्याच वयाचं एक जोडपं चहा पित असतं आणि ते चहा पिताना मात्र चहा पिताना आवाज करून ते सेम नंदिनीसारखं जसं नंदिनी चहा पिते तसंच पित असतं. त्यामुळे जीवाचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि ज्यावेळेस लागलं होतं त्यावेळेस नंदिनीनेही सेम तसाच चहा पित होते.
त्याला
आणि त्यानंतर ती म्हणाली होती की जे लोक मनाचे निर्मळ असतात तेच असं आवाज करून चहा पितात. ही गोष्ट जीवाला आठवते. आणि इकडे नंदिनीचे केस ओले होत असतात, तिचं डोकं भिजत असतं, त्यामुळे तो तिच्या डोक्यावर स्वतःचे हात ठेवतो कारण तिचे केस भिजू नये. त्यानंतर तिची टिकली पावसाने कपाळावरून गालावर आलेली असते. त्यानंतर तो ती टिकली कपाळावर लावतो आणि तेवढ्यातच तिथे एक छोटी मुलगी आणि तिची आई गजरे विकण्यासाठी येतात. त्यावर ती मुलगी म्हणते, दादा गजरे घ्या ना, 10-100 रुपयाचे 6 आहेत.
त्यावर तो म्हणतो नाही नको आणि नंदिनीही नको म्हणते. पण त्यानंतर ती म्हणते घ्या ना दादा, पावसामध्ये गजरे आम्ही विकत आहोत, आमचा आशीर्वाद तुम्हाला लागेल. त्यानंतर मग नंदिनी आणि जीवा सोबतच त्यांना पैसे देतात आणि त्यानंतर तो गजरा घेतात. तर इकडे काव्याही त्या पार्थ भिजत असतो, त्यामुळे ते जॅकेट पार्थच्या डोक्यावर धरते, कारण त्याला त्या पावसामध्ये भिजताना ते टायर रिपेरिंग करायला थोडीशी परेशानी होत असते, त्यामुळे त्याला शेल्टर म्हणून ती ते जॅकेट त्याच्या डोक्यावर धरते. त्यानंतर ते पाऊस थोडासा कमी होतो आणि गाडीचं टायरही बदलून झालेलं असतं. त्यावर ते गाडीमध्ये बसण्यासाठी पार्थ तिला दार उघडतो, पण ती बसत नाही. ती म्हणते आपण जर असेच गाडीत बसलो तर गाडी ही ओली होईल आणि खराब होईल, त्यामुळे ते जॅकेटने पिळत असतात दोघेही दोघींकडनं धरून. तर ते पिळता पिळता त्या दोघांची टक्कर होते आणि त्यानंतर ते एक गाडीमध्ये बसतात आणि इकडे जीवा आणि नंदिनीचाही इकडचा पाऊस संपलेला असतो. त्यानंतर ते बाईकवर जाण्यासाठी निघतात, तर नंदिनीचा त्या चिखलामधनं चालताना पाय घसरतो. त्यानंतर जीवा तिला धरून तो खाली रस्त्यावर आणतो आणि इकडे विक्रम काका फारच आनंदी मूडमध्ये खुश असतात आणि शिट्टी वाजवत वाजवत खूप छान प्रकारे रेडी होत असतात. त्यावर तिथे मानिनी काकू येतात आणि त्यांना विचारतात, काय मग देशमुख, ओटांवर शिट्टी आणि नवीन सूट, रुमालावर परफ्यूम, काय मग निघली खुश आहे स्वारी, माऊलींची निघाली कुठे वारी. यावर काका हसायला लागतात आणि म्हणतात अरे वा, तुला ही जमलं की छान हे मग जुळवलं, कुठे चाललायत? काका म्हणतात मी जिथे कुठेही चाललो असेन तिथे तुला घेतल्याशिवाय मी जाणार नाहीये. त्यावर ती विचारते पण जाणार तरी कुठे आहेत हे सांगता का? त्यावर काका म्हणतात सांगतो सांगतो, थांब जरा, ती आपली कॉलेजची मैत्रीण नाही का मीनाक्षी, तिचा आज वाढदिवस आहे. त्यावर काकू म्हणतात आपली मीनाक्षी, वा छान. तर त्या काका म्हणतात अरे म्हणजे ती आपली मैत्रीण आहे ना, बालमैत्रीण, त्यामुळे आपली म्हटलं मी. त्यावर मानिनी काकू म्हणतात त्या मीनाक्षीचा वाढदिवस तुमच्या लक्षात आहे, पण आज माझ्या भावाचाही वाढदिवस आहे, तुमच्या लक्षात आहे का? काय मग तुम्ही त्याला विश केलं का? त्यावर काका म्हणतात आता सासरच्या माणसांचे वाढदिवस मी लक्षात ठेवू का? त्यानंतर म्हणतात मी फक्त जोक करत होतो, मस्करी केली, करतो करतो मी त्यालाही विश करतो, पण तू आधी रेडी हो आणि चल. चल तर मग आता मी रेडी झालो आहे आणि तू कोणती साडी नेसायचीस तीही मी काढून ठेवली आहे, चल तर मग आता ही साडी नेस आणि फर्स्ट क्लास रेडी हो. यावर काकू म्हणतात वा, साडी वगैरे मस्त प्रेस करून ठेवलेली आहे, पण खरं सांगू का, तुम्ही जा मस्त रेडी व्हा आणि एन्जॉय करा, आणि जर ड्रिंक करणार असाल तर ड्रायव्हरला घेऊन जा, पण मला नको, माझी इच्छा नाही आहे. त्यावर काका म्हणतात, अगं असं काय करतेस मालिनी, प्लीज तू चल ना, त्याशिवाय मी जाणार नाही, चल तू, हे काय तुझं नेहमीचंच नको नको, चल बरं आता मला किरकिरी नकोय, तू पटकन रेडी हो. त्यावर काकू म्हणतात, अहो प्लीज माझं ऐका, मला खरंच नको, माझं मन नाही आहे, माझा मूड नाही आहे. त्यावर काका म्हणतात, आता काय झालं तुझ्या मूडला?
अहो काय झालं म्हणून काय विचारतायत, तुम्हाला माहीत नाही का आपल्या घरामध्ये काय सुरू आहे? तुम्ही आत्ता पूजेच्या वेळेस बघितलं नाही का गुरुजींनी सांगितल्यास पार्थ तर काय म्हणाला तुम्ही ते तर ऐकलंच असेल. त्याची तर इच्छाच नव्हती, चौघांचीही बिलकुलही इच्छा नव्हती पूजेला बसण्याची, ती आधीच टाळाटाळ करत होते. त्यानंतर पूजेला बसल्यानंतरही त्यांनी बळजबरीने पूजा केल्यासारखी केली आहे. आणि त्यानंतर गुरुजींनी ज्यावेळेस त्यांना मंगळसूत्र घालायला सांगितलं त्यावेळेस तर अगदी जीवावरच आल्यासारखं केलं त्यांनी. पोरांना ते मंगळसूत्र घालण्यात उल्हास होता ना पोरींच्या चेहऱ्यावर ते मंगळसूत्र सुलट झाल्याचा आनंद होता. अगदी कुठे गेलेत सकाळपासनं एकानेही मला फोन केलेला नाहीये. काका म्हणतात, अगं मग त्यांनाही आपण घेऊन जाऊयात ना विथ their respected wife. त्यावर काकू म्हणतात, आधी त्यांना घरी तर येऊ देत. आणि इकडे ते चौघेही घरी आलेले असतात. जीवा आणि नंदिनी त्यांचं डोकं कोरडे करतात, फ्रेश होतात आणि त्यानंतर नंदिनी हेअर ड्राय करत करत ड्रेसिंग टेबलजवळ जाते आणि तिचं लक्ष त्या फ्रेमकडे जातं. त्यावर ती म्हणते, आता 6 महिन्यांनी ही फ्रेम इथे ठेवण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यावर ती म्हणते, मी तुम्हाला टॉन्ट मारत नाही आहे, प्लीज चुकीचं समजू नका, I am sorry, पण मला तसं म्हणायचं नव्हतं, म्हणजे अगदी तुमच्या मनासारखंच झालं आहे सर्व, तुम्हाला तर आता आनंदी खुश व्हायला हवं. त्यावर जीवा तिला विचारतो, तू खुश आहेस का? तर नंदिनी म्हणते, मी खुश आहे की नाही माहीत नाही, पण आत्ता आपण जे करून आलो ते मला कधीच वाटलं नव्हतं की मी माझ्या स्वतःसाठी कधी कोर्टात जाईल. या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नाहीये, कारण मी दुसऱ्यांचे संसार बसवते, त्यांची मदत करते, त्यांच्यासाठी कोर्टात जाते, पण असाही दिवस येईल मला असं कधीच वाटलं नव्हतं.
पण चला एक गोष्ट मात्र चांगली झाली, सगळं वेळेत झालं. मी तर काय माझ्या माझ्याच फॅन्टसीमध्येच जगत होते. माझ्या नातवांना, माझ्या लेकरांना मी माझ्या लग्नाच्या गोष्टी अगदी रंगवून रंगवून सांगेन असं मला वाटत होतं.
काही काही
जोड्या अमर असतात आणि काही काही दुर्दैवी असतात, त्यांना कोर्ट मात्र मोक्ष देतं.
त्यावर ती म्हणते, मी रडत नाहीये, बस तुमच्याजवळ हे सर्व बोलून हलकं होत आहे. पण तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, ते जीवाला स्पष्टपणे दिसत असतं. त्यावर ती म्हणते, पण आता बास झालं, मी आता बिलकुलही रडणार नाहीये, मी आता पूर्वीची नंदिनी बनणार आहे, अगदी हसणारी आणि दुसऱ्यांची फिरकी घेणारी, आणि ह्या रडूबाई नंदिनीला मी कायमचं गुड बाय करणार आहे. आता हे फायनली झालं तर मग, पण खरंच हे किती सोपं होतं, उगाचच आपण एवढे दिवस लावले. आता फायनली आता उरलेले 6 महिने बाय म्हणूयात.
गुड
नाईस टू मीटिंग you म्हणूयात, गुड लाईफ अहेड असं म्हणूयात आणि एकमेकांच्या आयुष्यामधनं अदृश्य होऊयात. खरंच खूप ग्रेट फिलिंग आहे ही. यावर जीवा म्हणतो, ही खरंच ग्रेट फिलिंग आहे का? त्यावरती म्हणते, हो नक्कीच, कारण आपण इतके दिवस एकमेकांना खूप त्रास दिला आणि एकमेकांचा त्रासही करून घेतला, पण आता फायनली आपण 6 महिने उरलेले व्यवस्थित घालूयात, एकमेकांच्या चांगल्या आठवणी तयार करूयात आणि एकमेकांसोबत व्यवस्थित वागून त्यानंतर 6 महिन्यांनी आपल्याकडे आठवायला चांगल्या आठवणीच असतील असं काहीतरी वागूयात. आणि इकडे जीव पार्थ आणि काव्याही घरी आलेली असते आणि काव्य ड्रेसिंग टेबलजवळ स्वतःचे केस कोरडे करत असते. त्यावर पार्थ तिला म्हणतो, सो काव्या, तुम्हाला एवढे दिवस डिवोर्स हवा होता, आता फायनली तो मी देत आहे. तुमचं निदान एकतरी स्वप्न मी पूर्ण करू शकलो याचा मला आनंद आहे. आणि त्यांचं हे सर्व बोलणं इकडे रम्या ऐकत होती आणि रम्या म्हणते, खरंच आता नक्कीच पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होणार हे फायनल आहे. आता मी लवकरच ही चांगली गोष्ट आईला जाऊन सांगते. त्यानंतर ती वसू आत्यांना सांगायला जाते आणि इकडे पार्थ काव्याला म्हणतो, मला मात्र आता कसलंच टेन्शन नाही, पण एका गोष्टीचं मात्र खूप बर्डन आलं आहे, छातीवर ओझं आहे. आता आपण चांगल्या मनाची तयारी करून वेगळं होऊही शकतो, पण मात्र ही गोष्ट आपण आता आईबाबांना कशी सांगायची हे मला कळत नाही. इकडे जीवा आणि नंदिनीही तोच विचार करत असतात. ते म्हणतात, आपण डिवोर्स घेणार आहेत हे आईबाबांना कसं सांगायचं, ते कसे रिॲक्ट होतील? त्यावर नंदिनी म्हणते, ते तर आहे, पण जे काही आहे ते आपल्याला आईबाबांना खरं सांगायलाच हवं. आणि इकडे रम्या वसू आत्याला सांगायला जाते. त्यात मग आत्या म्हणतात, मीच त्या नंदिनीला त्या दीपकला सांगून लग्नाच्या दिवशी किडनॅप केलं होतं, बघितलंस ना तू ही वसुंधरा काय करू शकते ते. आणि ही गोष्ट तितक्यात पिहू येते आणि पिहू ऐकते, पण पिहू ही गोष्ट ऐकून फारच घाबरलेली असते. त्यानंतर आता मी तसंच तुझं लग्न कसं त्या पार्थसोबत लावते आणि त्या काव्याला कायमचं गुड बाय करते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.